बदलापूर शहर म्हणजे समस्यापूर झाले आहे असे नागरिक उपरदाने म्हणतात. शहरातील लोकप्रतिनिधी आणि राजकारणी मूलभूत गरजा म्हणजेच वीज, पाणी, आरोग्य आणि शिक्षण या सोडवण्यात अपयशी ठरले आहे असे सगळ्यांचे मत झाले आहे. ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर भर मे महिन्यात शहरातील वीज रात्रभर गायब असायची. त्यात भर म्हणजे पाणी टंचाई. त्यामुळे उंच इमारती आणि इतर वस्त्यांना फार मोठ्या समस्यांना तोंड द्यावं लागत असायचं. आणि यातून सुटका झाली, सकाळी उठून प्लॅटफॉर्मवरती गेलं की ट्रेन लेट असायची. बरं, ट्रेन आली तर ही खचाखच भरलेली, त्यामध्ये चढणं म्हणजे प्राणाची बाजी लावणे. अशा एक ना अनेक समस्यांनी बदलापूर शहरातील मध्यमवर्गीय त्रस्त आणि निराश झाले आहेत. आज बदलापूर शहरातून उल्हास नदी वाहते, त्यावरील बॅरेज धरण, त्यानंतर बारवी धरण अशा एक ना अनेक जलसुविधा असताना शहरात मात्र मोठ्या प्रमाणावरती पाणी टंचाई असल्याचे दिसते. कारण या बदलापूर शहराला आवश्यक असलेला पाण्याचा कोटा उचलण्याची वाढीव मंजुरी सरकारकडून मिळत नाहीये आणि यासाठी इथले स्थानिक लोकप्रतिनिधी राजकीय इच्छाशक्तीच्या अभावामुळे कमी पडतात की काय अशी चर्चा नागरिकांमध्ये आहे. बारवी धरणातून म्हणजेच MIDC कडून 5 MLD पाणी बदलापूर शहराला उचलण्यास मंजुरी मिळाली, परंतु ती जोडणी MIDC कडून महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाला करण्यात अद्यापही यश आलेलं नाही अशी माहिती मिळते. त्याचवेळी MIDCने हा 5 MLDचा पाण्याचा साठा देत असताना एक नवीनच अट टाकली. त्यानुसार शहराच्या पूर्व भागात असलेले मोठे गृहसंकुलं यांना MIDC जे थेट नळाची जोडणी देत होती ती जोडणी देण्यास यापुढे बंदी घातली. एकूणच आज अशी अवस्था आहे की आई जेवू घालीना आणि बाप भीक मागू देईना. त्याचवेळी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण म्हणजेच वॉटर सप्लाय डिपार्टमेंट, ज्यातून बदलापूर शहराला पाणी पुरवठा होतो, ते खाते म्हणजे एका सेवानिवृत्त माणसाला जर आणखीन काम करण्याची मुदतवाढ दिली गेली, त्यानंतर जो कसा काम करतो त्या पद्धतीची काम करण्याची पद्धत महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाची आहे असं सगळीकडे चर्चा आहे. आज बदलापूर शहरात चोरीची नळ जोडणी, आणि गळक्या जुनाट पाईपलाईन यातून 30% पाणी हे वाया जात असल्याची माहिती दिली जाते. पण मजिप्राचे अभियंते ठेकेदारी देण्यात आणि नवीन पाणी जोडणी देताना खिसे भरून घेत असल्याचे आरोप होतात. त्यामुळे त्यांचं पाणीपुरवठा व्यवस्थेवरती कोणतंही नियंत्रण नाही आहे असे आरोप त्यांच्यावर होत आहेत. आताच आपले बदलापूरला उघडकीस आलेल्या प्रकरणात पनवेल हायवे म्हणजेच रिंग रोडला लागून असलेल्या मोहोपाडा जलकुंभातून जी मोठी जलवाहिनी पाणीपुरवठा करते तिला अनेक महिने मोठी गळती लागली असून त्याबाबत नागरिकांनी मजिप्रा अधिकाऱ्याला सातत्याने फोन केले, तरीही नागरिकांनी या केलेल्या तक्रारीकडे मजिप्राच्या अधिकाऱ्यांनी सपशेल दुर्लक्ष केले असे नागरिकांचे म्हणणे आहे. एकीकडे जलजीवन पाणी वाचवा असे संदेश भिंतीवर लिहायचे आणि कृती मात्र त्याच्या उलट करायची अशी सगळीकडे चर्चा आहे. सध्या राजकारणी निवडणुकीत पदयात्रा काढण्यामध्ये आणि मेळावे घेण्यात गुंतले आहेत, तर नागरिक वेगवेगळ्या पक्षाचे कार्यकर्ते बनून 500 रुपये रोजावरती काम करण्यात मग्न आहेत. अशा परिस्थितीत त्यामुळे शहरातील प्रशासन बेलगाम झाले आहे आणि एकूणच आंधळे दळतंय आणि कुत्रं खातंय अशी परिस्थिती या शहराची झाली आहे अशी चर्चा एकूणच सुरू आहे. आपले बदलापूरसाठी मनोज वैद्य.